ज्या बाय संतोषी मातेचे या सावड्या गावात एकमेव देवूळ दक्षिण गोयचे एक मोठे देवस्थान हे देवस्थान जावचे म्हणून सगळ्यांची उमेद असली जे एकोणीशे शहाण्णवात तुमचा अवसर आयो आणि त्या अवसरचे सांगले ह्या जाग्या पवित्र जागो त्या जाग्याचे या संतोषी मातेचे दूळ उभारपूर आणि जे आम्ही आयकल त्या बरोबर सत्रिसां हे देवूळ उभी झाले तुमकां आज ते देऊ देवूळ उभे जाऊन काहीशा वर्सांनी तुमकांच दिसले हे देऊळ बारीक असते मोठी जावचे त्या माध्यमाच्या लोकांच्या आशिर्वादान आणि देवाच्या आशिर्वादान सगळ्यांच्या सहकार्यान हे देऊळ असे महा मोठे उभे झाले असा आणि आज तिसरं वर्धापन दिन तुमकां किती दिसता हे देऊळ झाले बद्दल माझी इच्छा आशिल्ली खूप की हे देऊळ व्हडले व्हडले जाऊ जावचे नाईन्टीन नाईन्टी सिक्सा अवसर आयला म्हणजे आणि हांगा म्हणजे सदस्य आशिल्ले तांकां तिणी येऊन सांगले आणि हंगा शेत आशिले की मनीस बघ दि पडणार तिथून माती येऊन बसली आणि ते सांगले की आपल्याले हांगा सत्ताक्ष दिसा आपल्या मंदिर आपण बांधून घेत म्हणून सगळ्यात एक हे पडले की सत्ताक्ष मंदिर कसे असं का म्हणून तर ते सांगले तुम्ही पुढे चला आपण हे दूळ बांधून आपण घेत म्हणून आणि त्याप्रमाणे त्याने सत्ताक्ष दिसा हे फार शेत म्हटलं त्याने हांगा आपल्याची बांधून घेतली ती बांधून घेतली तर दिसतं वर्ष वर्ष वतच राहिले असे दिसले की एक दोळू वड्ले जाऊचे कळं असं म्हणून मना इच्छा झाली आणि तिक सांगले तू ना ना नुण सा। की तू सगळ्यांच्या मनात वचून घे आणि त्या प्रमाण सगळ्यांना वचून होते का देवीक ज्या ज्या भक्तांना आणि आज हे देऊन वडले गेले आणि वडले आणि आज नवीन एका देवळात तिसरं वर्धापनीण असा आणि अशी इच्छा आशिली की खूप लोक आम्ही येऊचो आणि मातेचं या दळाचा उद्धार त्या प्रमाण उद्धार जायत असा आणि वर्षा एक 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 किती तरी नवीन नवीन करत करत असा म्हणून आम्ही चांदीचे पालखी हाडले आणि एक दिसता की ह्याच्या पुढे ते आपले सगळे रुपये असं तिथल्या काम तिच्या केले असा म्हणा आमच्या मना का तिच्या मना त्या ते करून घेतले म्हणून आज भरपूर उत्सव जातात ज्यांना देऊळ झालं त्यांना ते भरपूर उत्सव जाता त्या उत्सवाच्या माध्यमातून खूप गर्दी जाता आणि ही गर्दी पोहोचून आज उत्सव असा तिसरं वर्धापन दिस तुमका किती दिसता लोकांना किती मेसेज दिवशी दिता माका अशी खूप उमेद जाता की ऑन लोक पळून इतले होते आपल्या भक्तांक ते आपल्या चरणाकडे हाडटा लोकांचे कामं करून घेता त्या करून लोक तिचे हांगा सेवे घेता तिचे आशीर्वाद घेवपा घेवपा येतात तेच म्हाका खूप मनापासून म्हाका खूप उमेद जाता खूप खोश खोश भक्त आता आम्ही प्रभागर वस्त असा त्या प्रभागर वस्त म्हणा या त्या मोजकेच लोक आसले ज्या मोजके दोन चार लोक सोडल्यार आणि कोण नासलो त्या लोकांचे त्यांच्या तिघांच्या सहकार्यान लोकांनी लोकांचो सहकार घेतले ज्या जो जाग्याचो ओनर असा ज्या कडेन उलयले आणि हांगा पुढाकार घेऊन हांगा एक मोठ्ठे तुमकां कितें दिसता सांगित म्हणजे हांगा ज्या जाग्यार हांगा देवी कडेन आसा तो जाग्याच्या हेवटेन मारुती आसा तेवटेन चंद्रेश्वर व्हा हेवटेन महादेव आसा हेवटेन सातेरी आसा तेवटेन आणि निरवळा आसा सगळ्याची मदी ज्या जाग्यार ती आसा आणि सुरवाती धरून ती एक एक चमत्कार एक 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 करून आपले हे येदे वेळे बसतान हांगा बांधले कडेन असा तित भितर लोकांनी भक्तांनी आपल्या हांगा या देवळाला लागून खूप आमकां सहकार्य केले कडेन असा आणि देवी ही लोकां सगल्या खोबर संतोषी माता ही चमत्कार देवी चमत्कार करणारी देवी असा आणि ती हंगा चमत्कार करून लकांनी सगळी काम करून हंगाली काम करता आणि आपल्याली बी त्यांच्याकडे सेवा करून घेता आणि लोकांत आम्हाला प्रोत्साहन मेळटा की सगळे हे भक्तांनी हंगा आसा असा आणि आता अवघ्या थोड्या दिसांभी इतल्या हंगा देवळात उदरगत केले कडे असा की आता या वर्षात आम्ही भक्ता मार्फत चांदीची पालखी हल्लीकडे असा मूर्ती हल्लीकडे असा आणि एक, एक सगळे जे किती देवळं हांगा भक्ता मार्फत येले असा आणि अशीच ती आमच्या फाटल्या राहतली आणि भक्ता वाटल्या रावतली असे हा तिची आशा बाळगितां आणि पुढे बी ती लोकांनी उद्धार करतली हे सांगा सगळ्यां आता या उत्सवा निमितान युवा स्वराज स्पोर्ट्स एंड कल्चरल क्लब हा कार्यक्रम आयोजित करता तुमक त्यांचे सहकार्य मेळटा आज टी वी स्टार येवपाचो असा तुमकां कितें दिसता युवा स्वर सुरवाती धरून आमकां या देवळाक इतले सहकार्य करता की चढान चढ चड़ सगळे प्रोग्राम सगळे आपल्याला एक्सपेंडिचर करून मेहनत घेवन या देवळा खातीर ते आपलो कार्यक्रम पुणे व्हरत असा आणि त्यांची बी क्लबाची उदरगत देवळा लागून ते पुढाकार घेऊन आप आप वर्सान वर्स लोक उत्सव हो, दिंडी उत्सव हो, आणि फुगड्यो हो, बिगडो हो, जे कल्चरल गोयची प्रोग्राम आ फोक डान्स आसा जे कल्चरल ते त्या मुखार ते हांगा हाडपाक तांकां प्रोत्साहन देतात बरे बरे ते प्रायज दवरतात आणि आम्ही त्यांचे खूप आभारी आसा की या देवळा खातीर ते व इतलो कार्यक्रम घेऊन मेहनत घेता हा त्यांच्या युवा स्वरचे जे वांगडी असा प्रेझिडेंट सेक्रेटरी ट्रेजर जे जे मेंबर असा त्यांना वतीन खूप देव भर करू म्हणत किया चढ ते या देवळा खात मेहनत घेता आणि देवाक त्यांच्या मार्फत खूपशी प्रसिद्धी मेळेकडे असा म्हणून त्यांना एवॉर्ड त्यांना किती मेळेकडे असा क्लबात युवा स्वर्याक आणि दुसरे एक हि स्टेटी बेस वे युवा स्वराज्यानी गोल्ड मेडल गेले कडे आन दिले कडे असा गोयाक ते कमीत कमी दहा कडेन तरी त्यांचा सत्कार झाले कडे युवा स्वराज्याचा आणि हा समजता हे जे ते कार्य हंगा देवा समक्ष करता संतोषी मातेच्या हो आशीर्वाद मिळूनच ते हे इतले कार्य युवा स्वराज्याची फुडी गेले कडे असा आणि ती त्यांच्या फाटल्यान राहन हे नाव युवा स्वराज स्पोर्ट्स क्लबचे त्यांना खूप

Terima kasih telah <tries> menonton!